आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
रेशन धान्य अपहार प्रकरणी मोहिते वडगाव सोसायटीकडून वसुली, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी दिले होते आदेश, कारवाईमुळे तालुक्यात खळबळ. मोहिते वडगाव तालुका कडेगाव येथील रेशन दुकानामध्ये धान्य वाटपामध्ये तफावत आढळून आल्याने तत्कालीन जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष बारकुल यांनी या दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करीत मोठी कारवाई केली होती. तसेच या दुकानातील अठरा पूर्णांक सव्वीस क्विंटल गहू, तेवीस पूर्णांक सत्तावीस क्विंटल तांदूळ धान्य तफावतीची तत्कालीन बाजारभावाने रक्कम वसूल करून शासनाला जमा करण्याचे आदेश तहसीलदारांना दिले होते. त्यानुसार तीस जून रोजी मोहिते वडगाव सोसायटीकडून एक लाख एकतीस हजार दोनशे पंधरा रुपये वसूल करण्यात आले आहेत. मोहिते वडगाव येथे सर्व सेवा सोसायटींच्या वतीनं रास्तभाव धान्य दुकान चालवले जाते. काही महिन्यापूर्वी दुकानामध्ये धान्य वाटपात घोटाळा झाल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते परशुराम काळे यांनी केली होती. त्या अनुषंगाने नायब तहसीलदार कडेगाव, पुरवठा अधिकारी कडेगाव यांनी दुकानाची तपासणी केली होती. यामध्ये धान्य वाटपात तफावत आढळून आली होती. अन्य बाबीही अपूर्ण असल्याचे निदर्शनास आले होते. या चौकशी अहवालानुसार तत्कालीन जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष बारकुल यांनी या दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द केला होता. तसेच धान्यात आढळलेल्या तफावतीचे तत्कालीन बाजारभावानुसार रक्कम वसूल करण्याचे आदेश तहसीलदारांना दिले होते. या निर्णयाला आव्हान देत सोसायटीने उपायुक्त पुरवठा यांच्याकडे दाद मागितली होती. मात्र उपायुक्त रमेश बेंडे यांनी हे अपील फेटाळून लावत जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचा आदेश कायम ठेवला. त्यामुळे तहसीलदारांनी सोसायटीला रक्कम जमा करण्याचे लेखी आदेश दिले होते. यानुसार सोसायटीने तीस जून रोजी मोहिते वडगाव सोसायटीचे अध्यक्ष यांनी एक लाख एकतीस हजार दोनशे पंधरा रुपये तहसीलदार कार्यालयाकडे जमा केले आहेत. दरम्यान या कारवाईमुळे तालुक्यात चांगलीच खळबळ उडाली आहे.